वतीने परभणी जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे आमचे मित्र, युवकांचे जिल्हाध्यक्ष गणेश गाडे यांच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांनी आज वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे वंचित बहुजन आघाडी दक्षिण विभागाच्या वतीने खूप खूप स्वागत, आपले सर्वांचे अभिनंदन. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीत काम करत असताना प्रत्येक तरुणाला वाटत होतं की आपल्याला देखील कुठलं तरी एखादं पद हवं, आपण देखील त्या चळवळीमध्ये एखाद्या पदावर येऊन काम केलं पाहिजे, असे अनेक तरुणांना वाटत. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी युवकांचा प्रवेश सोहळा पूर्ण केला. या ठिकाणी आपल्या सर्वांचा प्रवेश झाला. आपण आजच्या दिवसापासून एक मिशन डोळ्यासमोर ठेवून काम केलं पाहिजे. आज एकंदरीत बहुतांश युवक या शहरामध्ये आहेत. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सर्वांनी एक मत केला पाहिजे की आपण ज्या ज्या वस्तीमध्ये राहतो, आपण ज्या ज्या विभागामध्ये राहतो, त्या त्या विभागाचा नगरसेवक आपल्याला या ठिकाणी घडवायचा आहे आणि ते घडवण्याची जबाबदारी ही तुमच्यावरती आज पक्षाने हे गळ्यात रुमाल टाकला म्हणजे हे पक्षाने जबाबदारी तुमच्याकडे दिलेली आहे. कारण या जिल्ह्यामध्ये अनेक प्रवेश आम्ही या ठिकाणी करून घेतले, परंतु प्रत्येक प्रवेशामध्ये आम्ही युवकाला वेगळं काहीतरी देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज आपल्याला या ठिकाणी प्रवेशाच्या माध्यमातून एक जबाबदारी द्यायची आहे की आपण ज्या ज्या वस्तीमध्ये राहता, आपण ज्या ज्या प्रभागामध्ये राहता, त्या त्या प्रभागामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीची विचारधारा प्रत्येक घरामध्ये पोहोचण्यासाठी आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे. आता सांगितलं सुजातदादा आणि बाळासाहेबांचा दौरा आहे, हे दौरे आम्हाला तर माहिती नाही, परंतु येत्या 20 तारखेला आदरणीय सुजातदादा आंबेडकरांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या आंबेडकर भवनमध्ये सुजातदादा आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये एक युवकांची एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर होणार आहे. त्या शिबिराला आदरणीय दादा जर साहेबांना वेळ भेटला तर साहेब देखील त्या प्रशिक्षण शिबिरामध्ये उपस्थित राहणार आहे. आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण आम्हाला ऐकून तर भविष्यात आपल्याला बऱ्याच वेळा ऐकून घ्यावं लागणार, परंतु सुजातदादा त्या ठिकाणी युवकाला विशेष मार्गदर्शन करणार आहे. कारण या राज्यामध्ये 2019 मध्ये ज्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना करून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लोकसभा लढवली, त्या लोकसभेमध्ये 2019ला यशस्वी करण्यासाठी या राज्यातल्या प्रत्येक तरुणांनी काम केले. आमचं प्रशिक्षण शिबिर शिर्डीमध्ये झालं होतं, त्यावेळेस 3 दिवस आम्ही बाळासाहेबांसोबत होतो. साहेबांच्या प्रशिक्षण शिबिराच्या नंतर साहेबांनी शाबासकीची थाप म्हणून आम्हाला एक स्मृती पत्र दिलं होतं. त्यामध्ये माझ्यासोबत आमचे पूर्वीचे जिल्हाध्यक्ष सुनील भालेराव होते. आम्ही ते प्रशिक्षण शिबिर घेतल्याच्या नंतर बाळासाहेबांनी एक सन्मान चिन्ह आम्हाला त्या शिबिरामध्ये दिलं होतं आणि त्यामध्ये एक स्मृती चिन्ह दिलं. त्यावरती साहेबांनी लिहिलं होतं की 2019ची विधानसभा निवडणूक, 2019ची लोकसभा निवडणूक, जर कोणी या पक्षाला बळकट करण्याचं काम केलं तर ते तरुणाने केलेलं आहे. हे आपल्यासाठी खूप मोठी बाळासाहेबांनी दिलेली शाबासकीची थाप आहे. कारण साहेबांचा आज युवकावरती एवढा मोठा विश्वास आहे. आज देखील साहेब अनेक वेळा आम्ही भेटलो, साहेबांच्या तोंडून एकच शब्द निघाला की माझी राहिलेली चळवळ हे युवक पुढे घेऊन जाते. म्हणून बाळासाहेबांना दिलेला शब्द, बाळासाहेबांना दाखवलेला आपल्यावरती जे विश्वास आहे, त्या विश्वासाला आपल्याला या ठिकाणी सार्थ ठरायचं. युवकाचा जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की आपल्यावरती कुठलंही संकट येऊ, आपल्यावरती कुठलीही वेळ येऊ, त्यावेळेस वंचित बहुजन युवक आघाडी पूर्ण ताकदीने आपल्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. मग तो प्रशासकीय लढा असेल, तो आपला वैयक्तिक लढा असेल, आपल्याकडे साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी आहे. आपल्यावरती आपल्या केसाला देखील धक्का लागणार नाही, ही जबाबदारी वंचित बहुजन युवक आघाडी या ठिकाणी घेते. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकाचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जाता जाता आपल्या सर्वांना या ठिकाणी सूचना करतो की इथून पुढे जाताना आपण आपल्या गावच्या, आपल्या शहराच्या शाखेचा अध्यक्ष झालं पाहिजे. आपल्याला जर इच्छा असेल तर आपण जिल्हा कार्यकारिणीत काम केलं पाहिजे. आपल्याला इच्छा असेल तर आपण तालुका कार्यकारिणीत काम केलं पाहिजे. आपल्याला इच्छा असेल तर आपण शहर कार्यकारिणीत काम केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीचं काम आम्ही या ठिकाणी करतोय, आपण सर्वांनी त्याच पद्धतीचं काम करू. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या, सुभाषदादा आंबेडकरांच्या चळवळीला बळकटीकरण दिलं पाहिजे, असा शब्द, असं आव्हान या ठिकाणी करतो. आपण सर्वांनी मला ऐकून घेतले त्याबद्दल आपले खूप खूप आभार व्यक्त करतो.